नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही आपल्या रूममध्ये टेन्शनमध्ये विचार करत असते की अथर्व हे सर्व काय करतो आणि गोड बोलून तो सर्वांना आपल्या बाजूने वळवून घेतो, परंतु मला समजते की अथर्वचे इंटेन्शन्स चांगले नाहीत, तो नक्की काहीतरी करणार आहे. आणि त्याच वेळेस अथर्व हा रेवाच्या रूममध्ये गुपचूप येतो आणि रेवाला बघतो. हातामध्ये काही बलून्स असतात, तेव्हा काही बलून्स तो बेडवर फेकतो आणि एक बलून्स हातात घेऊन जोराने रेवाजवळ येऊन फोडतो. रेवा तर खूप घाबरते आणि घाबरतच अथर्वकडे बघून उभी राहते. तर अथर्व खुश होऊन म्हणतो की हॅलो स्वीट हर्ट. रेवा अथर्वला म्हणते की का तू येथे आलास? मी तुला सांगितले ना माझ्या रूममध्ये तू यायचे नाही. रमाने तुला सांगितले होते तू इकडे यायचे नाही, तरीसुद्धा का आलास? तर अथर्व लगेच म्हणतो की तेच तर माझ्याच्याने होत नाही. अथर्व अगदी रेवाच्या जवळ येतो, तिचे केस धरतो, तुझे हे केस आणि एवढा. तेव्हा मात्र रेवा खूपच घाबरते आणि अथर्व मला तुझ्याबरोबर कोणतेही रिलेशन ठेवायचे नाही असे घाबरतच म्हणते. अथर्व म्हणतो की अगं रेवा, मला तर तूच हवी, कारण ए दिल तो मानता नाही. आणि रेवा मी तुला एक गंमत दाखवतो म्हणून समोरील खुर्ची घेतो आणि तो रेवासमोर ठेवून रेवाला म्हणतो आणि रेवाला त्या खुर्चीवर बसवतो. रेवा खूपच घाबरलेली असते. तर अथर्व खुश होऊन स्वीट हर्ट बोलतो आणि आपल्या खिशातून पेन काढतो आणि रेवाचे दोन्ही हात तो खुर्चीला बांधतो आणि रेवाला म्हणत असतो की हलू नको, नाहीतर मला खूप राग येत असतो. रेवा मात्र खूप घाबरत रडत असते आणि नको ना अथर्व प्लीज असे म्हणत असते. तेव्हा अथर्व आपल्या हातामध्ये एक लोखंडाचा पाईप घेऊन येतो आणि रेवाला तो मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु रेवाची तो गंमत करत असतो. रेवा म्हणते की अरे अथर्व नको ना प्लीज म्हणून खूप रडते. तेव्हा अथर्व दोन्ही हाताच्या मधून आणि खुर्चीमधून तो पाईप खुर्चीमध्ये घालतो आणि रेवाला शांत राहायला सांगतो आणि हातामध्ये फुगा घेऊन तो फुगा उडवतो आणि रेवा तुला सुद्धा मी आता असे या फुग्याप्रमाणे उडवायला शिकवतो आणि ते पण कायमचं. तर रेवा म्हणते की नाही ना अथर्व, तुला मी येथे राहिलेले आवडत नाही ना, मग मी इथून कायमची निघून जाते. तुला बाकीच्यांना जो त्रास द्यायचा असेल तो दे, परंतु मला सोडून देते प्लीज असे म्हणून त्याची विनवणी करू लागते. तेव्हा अथर्वला राग येतो. अथर्व म्हणतो की रेवा खरंच किती चीप आहेस ग तू, या लोकांनी तुला राहण्यासाठी घर दिले, पैसा दिला आणि तू त्या लोकांना संकटात टाकून निघून जाणार का? तुझे काम झाले मग तू त्यांना येथेच टाकून निघून जाणार का? खरंच मस्त आहे तुझे आणि तू येथे अक्षयसाठी मला सोडून तिकडून पळून आली, पण तो अक्षय तुला भावच देत नाही, तो अभिषेक मात्र तुला भाव देतो, परंतु तेथे सुद्धा तुझी डाळ शिजणार नाही, कारण अभिषेकचे लग्न तर झालेले आहे. मग आता मी पैसा कमावला म्हणून तुला नेण्यासाठी मी इकडे आलो, तर तू आता येथून सुद्धा पळून चाललीस.
आणि रेवा, तुला वाटते का मी तुला पळून जा? No no Reva, karma always have you back. मला तर या घरातील लोकांविषयी खूप असे जलस फील होते, खूप त्रास होतो, परंतु काय करणार, मीठी छोरी तर बनना आहे. रेवा म्हणते की म्हणजे तू काय करणारस? तेव्हा अथर्व उठतो आणि आरशामध्ये बघत म्हणतो की मी बदला घेणार एकेकेचा, का त्या रमाने तुला येथे आणले, अक्षयने एकेकाळी तुझ्यावर प्रेम केले आणि आता तर तो अभिषेक तुझ्यावर फिदा आहे, मग आता या सगळ्यांना कसे सोडायचे? त्यामुळे बदला तर घेतलाच पाहिजे, परंतु असं नाही, हळूहळू करून आणि एकदा सर्वजण माझ्या असे कंट्रोलमध्ये आले ना, तुला अशी मी कायमची घेऊन जाणार. आणि हातामध्ये तो पेन्सिल घेतो आणि तू कशीही असली तरी रेवा तू फक्त माझी आहे आणि माझीच राहणार. आणि रेवाच्या गालाचा किस घेतो. रेवा तर खूप अशी अथर्व प्लीज मला सोडून दे, मला सोड असेही विनवणी करत असते आणि खूप रडत असते. अथर्व म्हणतो की रेवा, तुला आता तुझी जागा दाखवायची लायकी तर आलीच, तू काय आहे, तुझे खरे रूप काय हे तर सर्वांना कळायला पाहिजेनच, त्यामुळे आपण एक काम करू. आणि तो रेवाजवळ बसतो आणि रेवाला इकडे बघ असे म्हणून जबरदस्तीने आणि रेवाच्या कपाळावर तो लाल पेनने काहीतरी लिहितो. रेवा खूप रडत असते की काय करतो. तेव्हा अथर्व म्हणतो की तुला बघायचे की मी तुझ्या कपाळावर काय लिहिले ते, आणि तुला तर नक्की बघायचे असेल तर रेवा रडतच नाही बोलत असते. म्हणून अथर्व रेवाची खुर्ची हात धरून तिकडे आरशाकडे ओढतो आणि रेवाला आपला चेहरा आरशामध्ये दाखवतो. तर रेवा खूप रडत असते. तर अथर्व खुश होऊन म्हणतो की छान आहे ना, आणि त्या कपाळावरील I am a baker असे नाव लिहितो. तर रेवा आणखीनच रडते. तेव्हा बाहेर सर्वजण गप्पामध्ये मग्न असतात. तर अथर्व इकडे रेवाला विचारतो की जर तुला कोणी विचारले की हे कोणी लिहिले, तर रेवा रडतच सांगते की मी सांगणार की तू लिहिले म्हणून. तेव्हा अथर्व आपल्या हातामध्ये सुरी घेऊन रेवाला म्हणतो की चुकूनसुद्धा असे करू नको, नाहीतर मी तुझा आणि त्या अभिषेकचा जो गळामिठी फोटो आहे तो सर्वांना दाखवेल आणि तो फोटो दाखवल्यानंतर काय होईल हे तर तुला माहितीच असेल की म्हणजे खूप मोठा असा धमाका होईल आणि रेवा तुला या घरातून हाकलून दिले जाईल. जर तुला सुखाने वागायचे असेल तर मी जे सांगतो तेच तू करणार, वागशील ना स्वीट हर्ट, म्हणून रेवाच्या गालगुच्छ धरतो. अथर्वने रेवाची खूप अवस्था बिकट केलेली असते. रेवा अशी भयंकर रडत असते. चल आता खाली जाऊयात असे अथर्व रेवाला बोलतो. तर पार्वती आजी जान्हवीला म्हणते की अगं जा जरा बघून ये की त्यांना इतका वेळ का लागतो. तर जान्हवी म्हणते की आई आजी मी जाऊ का? मी जर गेले तर तुम्हाला माहितीच आहे की माझा मूड स्पॉईल होईल, मग मी माझा मूड स्पॉईल का करायचा? तेव्हा पार्वती आजी म्हणते की जान्हवी तुला काम सांगणे तर खूप अवघड आहे आणि अभिषेक तू तरी जा, की ते दोघे अजून खाली का येत नाही आणि तेवढ्यात अभि समोर बघतो तर त्याला धक्काच बसतो. तेव्हा सर्वजण बघतात की अथर्व रेवाला उचलून घेऊन आलेला असतो. सर्वांना ते बघून तर धक्काच बसतो, कारण रेवाची अवस्थाच तशी असते. तेव्हा मात्र जान्हवी लगेच आनंदला म्हणते की बोल बीबी बोल. तर आनंद म्हणतो की ते सोड, परंतु हा तर नवीन काय झोल. रमाला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा जान्हवी तर खूपच लाडात येऊन आनंदला म्हणते की बेबी तू सुद्धा मला कधीतरी असे उचलून घे ना. तेव्हा आनंद म्हणतो की जानू मी तुला उचलून तर घेतले असते, पण काल रात्रभर मी पेंटिंग करत होतो, त्यामुळे माझे पाय खूप दुखतात. जान्हवीला राग येतो आणि इतका अनरोमांटिक का आहे रे तू, असे रागाने म्हणते आणि सर्वजण रेवा आणि अथर्वकडे बघत असतात. तेव्हा अथर्व रेवाला तेथे खाली उतरतो. तर पार्वती आजी विचारते की अरे हा सर्व काय प्रकार आहे? तर अथर्व म्हणतो की आजी काय सांगू, मी वर गेलो आणि हिला म्हटलो की आपल्याला खाली जायचे, सर्वजण गेम खेळण्यासाठी जमलेत, तर ही मला म्हटले की मला उचलून घे, त्याशिवाय मी खाली येणारच नाही. आणि हे बघा कपाळावर सुद्धा काहीतरी वेड्यासारखे लिहून घेतले. तेव्हा जान्हवी ही खुश होऊन म्हणते की काय लिहिले बघू, आणि रेवाजवळ येऊन कपाळावरील वाचते आणि जोराने हसून म्हणते I am bad, आणि खूप हसू लागते. आणि रेवा कपाळावर असे स्वतःचे दोष लिहून कमी होत नसतात, आम्हाला माहिती आहे की तू बॅड गर्लच आहे. सर्वांना मात्र खूप हसू येत असते. तर रमा अक्षयला विचारते की आओ हे सर्व काय चालले? तेव्हा पार्वती आजी रेवाला म्हणते की अगं काय बालिशपणा चालला हवा, तुला काही डोक्यावर परिणाम झाला की काय? रेवा मात्र काहीच बोलत नसते. तर आनंद जान्हवीला म्हणतो की हे बघ, आई आजी तुझ्याबद्दल सुद्धा अशीच बोलली असते. तर जान्हवी म्हणते की मी तुला फक्त उचलून घे म्हटले होते आणि आनंदला शांत करते. तर रेवा म्हणते आई आजी हे असेच. तर अथर्व म्हणतो की आई आजी आपल्या सर्वांमध्ये एक लहान मूल दडलेले असते आणि अचानक असे कधीतरी बाहेर पडते आणि हे असे काहीतरी होते हो ना रेवा, म्हणून रेवाकडे बोट दाखवतो. तेव्हा रेवा म्हणते की हो, ॲक्च्युली मला आज असेच वाटत होते की जरा लहान मुलासारखे वागावे म्हणून म्हणून मी हे माझ्या कपाळावर लिहून घेतले. आणि जेव्हा हा मला बोलवण्यासाठी आला तेव्हा मला वाटले की कोणीतरी मला उचलून घ्यावे, म्हणून मी त्याला विचारले की तू मला उचलून घेशील का? तेव्हा काका म्हणतात की अथर्व कसे आहे, आमच्या घरातील काही जणांनी तिला इतके डोक्यावर उचलून घेतले की डोक्यावर ती मिरे वाटायला लागली. रेवाला आणखीनच वाईट वाटते. तर आरती म्हणते की मला असे वाटते की रेवा तुला आता सध्या आरामाची खूप गरज आहे, त्यामुळे तू जा आणि आराम कर. तेव्हा जान्हवी म्हणते की मगाशी मी म्हणूनच म्हणले होते की तिला बोलावूच नका, हेच असे काहीतरी होणार. तेव्हा अथर्व अक्षयला खुणावतो आणि सर्वांना म्हणतो ती येथेच शांतपणे बसून राहील, तेवढाच तिला विरंगुळा. काय रेवा? तर रेवा घाबरतच म्हणते की हो मी बसते ना येथे कुठेतरी बाजूला, मी पार्टिसिपेट नाही करणार. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मी आता काय बोलू तेच मला समजत नाही आणि रेवाला ती तोंड धुण्यासाठी सांगते. तेव्हा रेवा अथर्वकडे बघत असते, अथर्व नाही बोलतो. तर रेवा पुन्हा घाबरते. तर आई आजी रागाने पुन्हा म्हणते की रेवा जा आणि तोंड धुवून ये. तेव्हा मात्र अथर्व हसून म्हणतो की आई आजी सांगते आणि तू तर येथेच उभी आहे. रेवा हो बोलत कपाळ धुण्यासाठी जाते. तर रमाकांत काका जाताना म्हणतात की खास करून ते कपाळ जास्त व्यवस्थित धू. तेव्हा रमा मात्र विचार करते की का मला का वाटते की कुठेतरी पाणी मुरते, कारण रेवासारखी मुलगी इतक्या लवकर सरळ कशी झाली असेल आणि ते शक्यच नाही, म्हणून रमा विचार करत असते. तर जान्हवी म्हणते की चला आता आपण पुढचा गेम खेळूयात. तर पार्वती आजी म्हणते की नको, आता तर माझा मूडच नाही. तेव्हा आनंद आणि मयुरी आजीला म्हणतात की जाऊन दे आता, तर ती गेली, दे सोडून. तर पार्वती आजी म्हणते की अरे पण हे काही वागणं झालं का? तेव्हा अथर्व म्हणतो की आई आजी मला तर असे वाटते की तुमच्या घरात त्या गोष्टीबाबतीत मला बोलण्याचा काही अधिकार नाही, परंतु मला असे वाटते की रेवाला मानसिक प्रॉब्लेम आहे, तिला तुम्ही मदत करायला हवी. तेव्हा जान्हवी म्हणते की काय आहे, ऑलरेडी तिच्यासाठी आम्ही तर भरपूर केले हो ना आई आजी. तर आई आजी म्हणते की हो ना, आणि म्हणते की अगोदरच ती आम्हाला डोही जड झाली. तेव्हा अभिला मात्र खूप राग येतो आणि अभि लगेच उठतो आणि निघून जातो. तर अक्षय म्हणतो की जाऊन दे, आपण आपला कशाला त्या रेवामुळे मूड स्पॉईल करून घ्यायचा. आणि अथर्व कंटिन्यू कर, पुढचा गेम काय ते सांग. तेव्हा अथर्व म्हणतो की तुझ्या मनातील घरच्यांबद्दलची भीती बाहेर काढण्याला मदत करेल असा पुढचा गेम आहे आणि त्याला म्हणतात की भॉ. आणि ज्याच्यावर राज्य येईल त्याने डोळे मिटायचे. ज्या क्षणी तो डोळे मिटेल तेव्हा सर्वांनी अंगावर चादर घ्यायची आणि जागा बदलून बसायचे. आणि ज्याच्यावर राज्य आहे तर तो माणूस त्या चादरीत लपलेल्या माणसासमोर जाणार आणि हात देऊन त्याला हवे त्या व्यक्तीचं नाव द्या. उदाहरणार्थ मी म्हटलो की आनंददादा, आणि जर चादरीच्या आतमध्ये आनंददादा असेल तर त्या व्यक्तीने काय करायचे, आनंददादाबद्दल त्याला ज्या गोष्टी आवडत नाही त्या सांगायच्यात. आणि ह्या गोष्टी सांगून झाल्यानंतर चादर बाजूला घ्यायची आणि आतल्या व्यक्तीने म्हणजे आनंददादाने त्या व्यक्तीला भाव करायचे. तेव्हा जान्हवी म्हणते की अच्छा, मग त्याने काय होईल? तेव्हा अथर्व म्हणतो की ते गेम खेळून झाल्यानंतर कळेल. आणि सर्वजण खेळण्यासाठी स्टार्ट करतात. त्यानंतर इकडे रेवा आपला चेहरा धुवून आरशामध्ये बघत असते आणि तेव्हा तिला अथर्वने तिच्या कपाळावर लिहिलेले सर्व काही आठवते आणि ती आपला चेहरा पुसत असते. तेवढ्यात तिथे रमा येते. रमाला बघून रेवा ही रमा तू येथे काय करतेस असे विचारते. रेवा म्हणते की अगं जा ना खाली जाऊन खेळ. रमा विचारते की अचानक काय झाले ग तुला, तू जरा वेगळीच वागते, इतकी सरळ नक्कीच नव्हती तू. रेवा मात्र शांत असते. तर रमा म्हणते की अगं मी तुझ्याशी बोलते की काय झाले. तेव्हा रेवा ही रमाला म्हणते की मी जर तुला खरे बोलले त्यावर तुझा विश्वास बसेल का? रमा म्हणते की गोष्ट जर विश्वास ठेवण्याच्या लायकीची असेल तर बसेल. आणि काय झाले असे विचारते. तर रेवा रडतच म्हणते की रमा तो अथर्व चांगला नाही, मला माहिती नाही की त्याने तुम्हाला काय सांगितले, तो यावेळेस आला तर खूप वाईट इंटेन्शननी येथे आला. तेव्हा रमा म्हणते की हे बघ रेवा, तुला जर सांगायचे असेल तर नीट व्यवस्थित सांग.
कोड्यात मात्र तू बोलू नकोस. तेव्हा रमा बेडवर बसते आणि मुद्द्याचे बोल असे म्हणते. तर रेवा ही रमाजवळ येते. रेवा रडतच म्हणते की रमा, मी तुला परत एकदा सांगते की अथर्व फक्त मलाच नाही तर आपल्या घरातील सर्वांना बर्बाद करण्यासाठी तो इथे आला. तुला माहिती नाही की तो कसा आहे. मी त्याच्याबरोबर होते तर त्या झोपडीमध्ये माझ्याबरोबर बोलण्यासाठी जरी कोणी आले आणि मला टच जरी केले तर त्याला ते सहन होत नव्हते. झोपडीत मी त्याच्यासोबत राहत होते तेव्हा मला कोणी अटॅक जरी करण्याचा प्रयत्न केला तर तो तिकडे जाऊन त्याला मारत होता. आणि आता तर मी तुमच्याबरोबर येथे राहते ते त्याला सहन होत नाही. तो फक्त मलाच नाही, अक्षय आणि तुला सुद्धा, घरातील सर्वांना सुद्धा बर्बाद करणार. आणि प्लीज माझ्यावर विश्वास ठेव रमा. त्याने मला झोपडीमध्ये कोंडून ठेवले होते सगळीकडून, कुणाशी बोलून सुद्धा देत नव्हता. आणि रडतच म्हणते की रमा, मी तुला रिक्वेस्ट करते की तू त्याला प्लीज घरामध्ये ठेवून घेऊ नकोस. आणि रमाच्या मांडीवर डोके ठेवून खूप रडत असते. तेव्हा रमाच्या डोळ्यात सुद्धा अगदी पाणी आलेले असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय रेवा आणि रमाकडे आलेलो असतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणते की अथर्वला घरात आणून तुम्ही चुकलात. तेव्हा अक्षय म्हणतो की तू त्या रेवावर विश्वास ठेवून आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेते रमा. तेव्हा रमा म्हणते की मी तो घावसुद्धा सहन करेल, परंतु तुम्ही घरामध्ये निखारा आणला आणि तो निखारा घर पेटवेल. अक्षयला मात्र धक्का बसतो. अक्षय म्हणतो की तू या मुलीसाठी मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नकोस, आपलं एकमत होणार नाही. तर रेवाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि ती सुद्धा खूप रडत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.